नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या चारही कोर्सेसच्या रीतसर सगळी प्रवेश प्रक्रिया करून देण्याचं काम केलं जातं. गेल्या 6 वर्षापासून आपण आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून दिलेली आहे. आपल्यापैकी कुणालाही या वरील प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आमची काउन्सिलिंग घ्यायची असल्यास आमच्या छत्रपती संभाजीनगरला आपण आवर्जून भेट देऊ शकता. जे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीनं ज्यांना काउन्सिलिंग घ्यायचे आहे, जे दूर राहतात, ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं आमच्याकडे एनरोल करू शकतात. सो या संदर्भानं अजून माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअपच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑफिसचे नंबर मी तुम्हाला देतो, त्यावर तुम्ही नक्की संपर्क करा आणि मग पुढच्या माहितीच्या संदर्भानं जे ते तुम्हाला मला मदत करता येईल. आता वळूया आपण मुख्य विषयाकडे. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील इंजिनिअरिंगची जी काय प्रवेश प्रक्रिया आहे त्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ मी 2 दिवसापूर्वी पोस्ट केलेला होता. ज्या दिवशी मी ऑफिसला नव्हतो, पुण्याला गेलेलो होतो त्या दिवशी. परत एकदा एक डिटेल व्हिडिओ शेड्यूलच्या संदर्भाने मी आपल्याला शेअर करणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया 14 जुलैला सुरू झाली होती. ऑफिशियली पहिला जो स्लॉट होता तो 24 जुलैपर्यंत होता, परंतु CET सेलच्या माध्यमातून यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी वेळ मिळाला, एक्सटेन्शन मिळालं आणि आता जी डेट असणार आहे ती 28 जुलै सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. सो ज्याही मुलांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल त्या मुलांना अजूनही रजिस्ट्रेशनसाठी आज 26 जुलै आहे, उद्या 27 आणि परवा 28, तर साधारण 28 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनची विंडो ओपन असेल. आणि यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती प्रॉपर समजून घेणं आपल्याला अपेक्षित आहे. व्हेरिफिकेशनसाठी 29 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. या दरम्यानच्या काळात जेव्हा आता हे एक्सटेन्शन मिळाले, काही मुलांनी रजिस्ट्रेशन करताना डॉक्युमेंट्स उपलब्ध नसल्यामुळं त्यांची अडचण झालेली होती, परंतु हा जो वेळ वाढून मिळाला यामुळं त्यांना आता व्यवस्थित पद्धतीने डॉक्युमेंट उपलब्ध करून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करता येईल. या दरम्यानच्या काळात महसूल कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट मिळायला अडचण झाली, परंतु आता या वाढीव वेळेमुळे जे आहे ते कुठेतरी हा विषय पण थोडा बऱ्यापैकी सॉल्व्ह होईल असं मला वाटतं. तर 29पर्यंत आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर ह्या रजिस्ट्रेशन झालेल्या मुलांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 31 जुलैला CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध असेल. 31 जुलैला ही लिस्ट पब्लिश झाल्यानंतर 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हन्स रेज करता येतील. म्हणजे समजा कुणाचं जेंडर चेंज झालं आहे, कुणाची कॅटेगरी चेंज झाली आहे, कुणाचं अजून काही चूक झालेली आहे, तर त्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत तुम्हाला CET सेलला 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्टच्या दरम्यान जे तर तुमचे ग्रीव्हन्स रेज करता येतील आणि फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती 6 ऑगस्टला पब्लिश होईल. सो पूर्वीची जी डेट होती त्यानुसार ही 2 ऑगस्टला पब्लिश होणार होती. आता Schedule बदलल्यामुळं आता फायनल मेरिट लिस्ट ही आपल्याला इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन संदर्भानं ही 6 ऑगस्टला उपलब्ध होईल. सो महाराष्ट्रामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना 2024-25 सेशनसाठी अजूनही इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर 28 तारखेपर्यंत आपलं रजिस्ट्रेशन नक्की करा आणि 29 जुलैच्या अगोदर आपलं व्हेरिफिकेशनसुद्धा पूर्ण करून घ्या. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.